जय भीम जय शिवराय मी जनता पॅन्तर अध्यक्ष आज आम्ही जनता पॅन्तर संघटनेतर्फे मान्य गृहमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे कलेक्टर साहेबाच्या मार्फत की जे काही एफ आर दाखल करण्यासाठी फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट हे दाखल करण्यासाठी सतरा सतरा अठरा अठरा तास एखाद्या घरामध्ये एखादी मुलगी असेल मुलगा असेल हे वाढल्यानंतर त्याचा प्रेत सरकारी दवाखान्यामध्ये चढत आहे आणि प्रशासन पोलीस प्रशासन एफ आर नोंद करून घेत नाही नोंद हे एफ आय आर फर्स्ट इन्फॉर्मेशन झाली पाहिजे आणि तात्काळ झाली पाहिजे त्याच्यानंतर आरोपी कोण आहे काय आहे याला टाईम लागेल ती कोर्ट प्रक्रिया आहे पण पुलीस प्रशासनाचं काम आहे की कोणताही जर एखादा व्यक्ती येत असेल आणि त्याच्यावर अन्याय झाला असेल तर त्याचा एफ आय आर घेणे हे पोलीस प्रशासनाचं काम आहे आणि पुलीस प्रशासनाने एफ आय आर घ्यावी आणि त्याच्यानंतर जे काही डिजिटल इंडिया अंतर्गत जे काही एफ आय आर नोंदणी मोबाईल किंवा संगणकाद्वारे हे काही ब नोंदणी केलेले आहेत त्या नोंदणी त्याचे प्रशासन म्हणजे त्याचे जे हे आहे त्या म्हणजे ग्रामीण पातळीवर किंवा जिल्ह्यावर सगळीकडे त्याच्या कॅम्प घेऊन पब्लिकला त्याचे हे करण्यात यावे की सांगण्यात यावे की कसं एफ आय आर नोंद करतात ऑनलाईन पद्धतीने हे सुद्धा आमची या जनता प्रांतातर्फे शासनाला मागणी आहे आणि या जे मागण्या आहेत ते तात्काळ म मंजूर करण्यात याव्या त्याच्यानंतर नंबर दोन की सी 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 टी एन एस हे जे पोलीस स्टेशनचं ॲप आहे या ॲपमध्ये ऑनलाईन प्रक्रियेने जो आपण एफ आय आर नोंदणी करता ते डायरेक्ट सी सी टी एन एसमध्ये नोंदणी करण्यात यावी ते आता ज्या पद्धतीने नोंदणी होत आहे ऑनलाईन पद्धतीने आपण नोंदणी केल्यानंतर एस पी ऑफिसमध्ये ते निवेदन जाते आणि त्याच्यानंतर मग संबंधित प पुस स्टेशनमध्ये जाते त्याच्यानंतर पंधरा ते वीस दिवस टाईम लागते तर ते तसं न करता डायरेक्ट एफ आय आर नोंदणी आपण ऑनलाईन केल्याच्यानंतर ते सी आप सी टी एन एसमध्ये डायरेक्ट नोंदणी व्हावी आणि ताबडतोब कारवाई करण्यात यावी ही अशी आमची मागणी गृहमंत्र्याला कलेक्टर मा, साहेबामार्फत व जिल्हा पोलीस अधीक्षक मार्फत आम्ही केलेली आहे